जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक करून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागला काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील कृषी मंत्री आज उपलब्ध झालेलं नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की नव्हतं मला माहित नाही त्यामुळे तो काळ आणि आजचा काळ त्यामध्ये फरक आहे त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिगोळेच्या माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले पण कायदे कायदेशीरित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते उशीरा प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये निर्माण न्यायालयाने जो काही शिक्षा संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्याच या ठिकाणी जाणार